मुंबईकडे जाताना अनेक वेळा समृद्धीवर जाण्यापूर्वी गाडीत डिझेल फुल करावं लागतं, कारण का समृद्धीवर कुठेही पेट्रोल पंप नाही. आणि नांदूर शिंगोटे सोडल्यानंतर अचानक एक नवीन पेट्रोल पंप या ठिकाणी सुरू झालं आणि त्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ. अतिशय लांबूनच त्यांनी सर्व्हिस रोडनी पेट्रोल पंपावर येण्यासाठी रस्ता केला, त्याच्यामुळे पेट्रोल पंपाकडे वळण्याचा मार्ग सुकर झाला आणि इथं डिझेल भरणं, पेट्रोल भरणं सोपं झालं. त्या मागचा इतिहास आणि खरी स्टोरी अशी आहे की आमचे मित्र श्री सुनील कडलग, सुनील कडलग यांनी अत्यंत जिद्दीने, कष्टाने, प्रामाणिकपणे प्रचंड कष्ट करून इन्व्हेस्टमेंट व्यवसायात एक गरुड भरारी घेतली. अनेकांचा पैसा सुरक्षित ठिकाणी गुंतवला, मग ते सीप असेल किंवा अन्य मार्गाने असेल. सुनीलने केलेल्या प्रत्येक कामाचं सतत कौतुक होत आलं आहे, कारण का सुनील कडलगला मी गेल्या 35 वर्षापासून ओळखतो. आज त्याच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरताना, श्री स्वामी समर्थ पेट्रोल पंपावर पेट्रोल भरताना एक खूप आनंद झाला. फेसबुकवर त्यांनी स्टोरी लिहिली ती, पण पेट्रोल पंप कुठे माहीत नव्हतं. पण आज पेट्रोल भरण्याचा योग आला. सुनीलला मनापासून खूप खूप शुभेच्छा. सुनीलच्या या सर्व प्रवासात त्याचा प्रचंड कष्ट, प्रचंड मेहनत आहे, त्याला सलाम. खूप खूप शुभेच्छा सुनील, पुन्हा एकदा अभिनंदन.